नमस्कार, prasarmadhyamमध्ये आपलं स्वागत. प्रत्येक धर्मामध्ये एक आचरण पद्धत सांगितलेली आहे आणि त्याच्यावर पाप आणि पुण्याचे निकष देखील ठरवले आहेत. कोणताही सर्वसामान्य माणूस जगत असताना त्याच्या आचरण पद्धतीमध्ये त्याचा तो अवलंब करण्याचा प्रयत्न करतो. पण अलीकडच्या काळामध्ये त्याने जसं काही त्याच्या नोंदीच ठेवलेल्या आहेत, म्हणजे गाईला चारा घालणं किंवा मग अन्नदान करणं किंवा एखाद्या मंदिराला देणगी देणं, याला तो पुण्य समजतो आणि आचरण पद्धतीमधल्या अनेकशा गोष्टी तो विसरूनही जातो, म्हणजे ते पाप आहे की पुण्य आहे. पण कलियुगामध्ये वावरत असताना म्हणजे सर्वच यमनियम पाळणं हे शक्य होत नाही. आणि मग कलियुगामध्ये पापाची किंवा पुण्याची नेमकी व्याख्या काय, लोकांनी कसं ठरवायचं की हे पाप आहे की पुण्य आहे? मग सर्वसाधारण प्रत्येक माणसाला या प्रश्नाचं उत्तर हवं असतं किंवा त्याच्या मनामध्ये एक भय असतं पाप पुण्याविषयी. तर पाप आणि पुण्य म्हणजे कलियुगाच्या दृष्टीनं नेमकं काय?
तुकाराम महाराजांनी पुण्य ते उपकार पाप ते परपीडा या एकाच वाक्यामध्ये पाप आणि पुण्याची गणना केलेली आहे. दुसऱ्याला आपल्यापासून दुःख होईल हे पाप आणि दुसऱ्याला आपल्यापासून सुख होईल हे पुण्य. ही तुकाराम महाराजांनी कलियुगात आत्ताच्या काळात केलेली व्याख्या असल्यामुळे ती ग्राह्य धरायला हरकत नाही. शास्त्रामध्ये अनेक प्रकारची पुण्य सांगितलेली आहेत, अनेक प्रकारची पापं सांगितलेली आहेत. परपीडेमध्ये आता परपीडेमध्ये काही गोष्टी ज्या अशा असतात की शास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे की हे असं असं केलं तरी पाप आहे का, तर ते दुसऱ्याची हानी करत नसून आपल्या तत्वाची, आत्म्याची, स्वतःची हानी करतं. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याचा विश्वासघात केला, एखाद्याचे पैसे जर नाही फेडले किंवा आणखीन अशी काही पुष्कळ जी अशा गोष्टी शास्त्रात सांगितलेली आहेत की बाबा हे करू नये, ते करू नये, तर त्या गोष्टी जर केल्या तर त्यांनी काय होतं आहे, त्यांनी दुसऱ्याची हानी न होता स्वतःची हानी होते. जसा दुसऱ्याचा अपमान करू नये तसा स्वतःचाही कुठे अपमान करू नये, आणि स्वतःचा अपमान करू नये आणि स्वतःचा अपमान ऐकूही नाही असं म्हटलेलं आहे. कारण स्वतःचा अपमान ऐकणं ही स्वतःची हानी केल्यासारखं आहे. महाभारतात एक उत्तम प्रसंग आलेला आहे. जेव्हा कर्णाच्या पराक्रमानंतर ज्या वेळेला पांडवांना हतबल करून सोडलं, त्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळेस शिबिर भरलं होतं तेव्हा श्रीकृष्ण, अर्जुन, युधिष्ठिर असे एकत्र बसलेले असताना युधिष्ठिराने अर्जुनाची निर्भत्सना केली की तू क्षुद्र पराक्रमी धनुर्धर आहेस, तुला कर्णासारख्या सामान्य सूतपुत्राला आवरता येत नाही, इत्यादी इत्यादी. अर्जुनाची बरीच निर्भत्सना केल्यानंतर अर्जुन संतप्त झाला आणि तो म्हणला की माझ्या कर्तृत्वाबद्दल जो कोणी बोट उठवेल त्याचे मी मस्तक छाटून टाकेन, असा माझा पण आहे, म्हणून मी आता तुझा वध करतो. म्हणून तलवार घेऊन तो युधिष्ठिरावर धावून गेला. श्रीकृष्ण मध्ये आला आणि सांगितलं, अरे हा तुझा मोठा भाऊ आहे, तू असं मारू नको याला. अर्जुन भानावर आला, त्याला वाईट वाटलं की अरे आपण असं कसं रागाच्या भरात वाहवत गेलो. तेव्हा श्रीकृष्णाने सांगितलं की आता तुझं तर पण तर आहे, मग एक काम कर, तू युधिष्ठिराची निंदा कर, म्हणजे त्याचा वध केल्यासारखं होईल. आणि मग अर्जुनाने युधिष्ठिराची थोडी निंदा केली. तो निंदेच्याही भरात वाहवत चालल्यावरती श्रीकृष्णाने त्याला परत थांबवलं. मी प्रसंग वारंवार वाचलेला आहे. त्याला म्हणजे बस आता पुरे, याच्यापुढे तू निंदा करू नको, नाहीतर खरंच वधाचं पाप लागेल. आणि मग अर्जुनाला खेद झाला की आपण आपल्या भावाची प्राणांतिक निंदा केलेली आहे, त्यामुळे आपल्याला प्रायश्चित्ताची गरज आहे. त्यावेळेला युधिष्ठिराने मग भगवंताने युधिष्ठिराला असं सांगितलं की आता तू त्याची मानहानी कर, म्हणजे त्याचा वध केल्यासारखं होईल, कारण मग तो दोघांच्या पापाला प्रायश्चित्त नाही. म्हणून या वेळेला मग त्यानंतर युधिष्ठिराने अर्जुनाची यथेच्छ मानहानी केली. त्यामुळे अर्जुनाला अशा अंतःकरणात जाणीव झाली की आपण जे काही पाप केलं ते संपलेलं आहे. आणि अशा रीतीने भगवंताने त्या ठिकाणी उभं राहून दोघांना <laughs> आपापल्या ह्याच्यापासून वाचवलं, पणापासून. म्हणजे याचा अर्थ असा आहे की कोणी कोणाची निंदा करू नये. आणि धर्मशास्त्रामध्ये पुष्कळ पापं सांगितलेली आहेत, पुष्कळ पुण्यही सांगितलेली आहे की काही पुण्य केल्यानंतर सुद्धा त्याचा न फळ आपल्याला मिळतं ना दुसऱ्याला मिळतं. अशा काही पुण्याच्या भानगडीत पडायला जाऊ नये. मनुष्याने कायम सतर्क राहिलं पाहिजे, अत्यंत जागरूक राहिलं पाहिजे. जागरूक राहणं ही जीवनाची सर्वात मोठी कला आहे. जो मनुष्य जागृत झाला तोच त्यालाच सर्व साध्य आहे. आणि जो खऱ्या अर्थाने जागृत झाला त्यालाच काही कर्म आहे, कर्म नाही. जे झोपलेले आहेत त्यांनाच कर्मबंधन आहे, हे नीट लक्षात घ्या. जो खरा जागृत झाला त्याला काही नाही. हाच पापपुण्यातला फरक. आणि पाप हे पुण्यजन्मकृत पूर्वजन्मकृतान पापान व्याधिरूपेण पीडती असं आलेलं आहे. गुरुचरित्राच्या 28व्या अध्यायामध्ये कर्मविपाक सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये स्टोरी केली की राजा यक्ष्मा म्हणजे TB रोग होतो.
आमच्याकडे एका आजींना TB झाला तर त्यांची मुलगी मला म्हणाली की बघा बघा आमच्या आईने कोणातरी सोनं चोरलेलं दिसते मागच्या जन्मात. म्हटलं असा त्याचा अर्थ करू नये, फक्त मी तुम्हाला सांगितलं त्याच्यावरचा प्रायश्चित्तांग सर्व त्याच्यामध्ये विधी दिलेले आहेत. आणि पश्चात्तापे अंतःकरण असे खोचले असं जे गुरुचरित्रात म्हटले ते बरं. ज्याला अंतःकरणात पश्चात्ताप आहे त्यालाच त्या प्रायश्चित्ताचा उपयोग आहे. हां, नाही तर तुम्ही म्हणाल की हां मी पाप केले पण प्रायश्चित्त घेतो आता मी मोकळा होईन, अशा उर्मटपणाने घेतलं तर प्रायश्चित्ताचा उपयोग होत नाही. प्रायश्चित्त घेताना मन अत्यंत मृदू आणि सौम्य असलं पाहिजे आणि त्याच्यावरती पूर्ण विश्वास असला पाहिजे की खरंच या दोषातून आपली सुटका होईल. अशा पद्धतीने विचार जर केला तर ते पापाचं प्रायश्चित्त होईल. आणि पुण्याला प्रायश्चित्त करायला कोणी जात नाही, पुण्य कोणीच कोणाला दान देत नाही. कोण देतो? ज्याच्या करता सगळ्या करता म्हणून हे जे सगळं प्रपंच चालवलेला आहे, उत्तम द्रव्याकरता, उत्तम संपत्तीकरता, तो देईल कोण कोणाला? त्यामुळे पुण्य कोणाला दान देण्याचा फार एखादा महात्मा असतो तो आपलं पुण्य कोणाच्या तरी दान देतो आणि त्याचा जीव वाचवतो किंवा काहीतरी करतो. दीक्षित स्वामी आणि गांडा महाराज यांच्या चरित्रामध्ये ती उदाहरणं आली आहेत, ती तुम्ही मुळातून वाचा.